Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अंडा फ्राय. पंधरा ते वीस मिनिटात बनवा अंडा फ्राय. लहान मुलंही आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तर चला बघूया. आपल्याला अंडी उकडून घ्यायची आहे आणि मग अंड्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत, ती मधून कापून घ्यायची आहे. तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये गरम मसाला, लाल मसाला आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यावर आपल्याला उकडलेली अंडी टाकायची आहेत. उकडलेली अंडी टाकल्यानंतर आपल्याला दोन मिनिटांनंतर हे पलटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अंड्यांना मस्त मसाला लागलेला आहे, मस्त खरपूस दिसतात. आता आपल्याला दोन मिनिटांनंतर ही अंडी काढून घ्यायची आहेत. आता त्याच्यावर आपल्याला बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. गरमागरम अंडा फ्राय खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.